माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांचा हा बालेकिल्ला समजला जाणारा मतदारसंघ भोकर मतदारसंघ आज भोकरच्या नगर परिषदेच्या निवडणुका आज रणधुमाळी चालू आहे. केवळ 2 दिवस आता प्रचार आहेत. उद्याचा शेवटचा दिवस 1 तारखेला प्रचार बंद होणार आहे. विविध पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आपापल्या परीनं प्रचार चालू आहे, प्रचार करत आहेत. या ठिकाणी भोकर वार्ड क्रमांक 7चे उमेदवार आहेत काँग्रेस पक्षाचे निळकंठ पांडुरंग वर्षेवार, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. भोकर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दरम्यान भोकर शहरामध्ये फेरफटका मारत असताना या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे वार्ड क्रमांक 7चे उमेदवार आहेत पांडुरंगजी वर्षेवार, हे आपल्या समोर आहेत. तर आपण त्यांच्याशी थेट चर्चा करूया. तर पांडुरंगराव, काय बोलणार आपण या निवडणुकीबद्दल, आपण काय सांगणार आहात?
या निवडणुकीबद्दल आता नगर परिषदचे निवडणूक सार्वजनिक चालू झालेली आहेत भोकर तालुक्यातील. आज भोकर तालुक्यातील इलेक्शन चालू झालं. मी वार्ड क्रमांक 7चा काँग्रेसकडून उमेदवार आहो आणि पहिलं हे वार्ड माझ्या 7मध्येच होतं हे पहिलं. आता हे वार्ड तुटल्यामुळं आता इकडं 8 झालेलं आहे. तर मला सांगा, ज्या महाराष्ट्राचे दोनदा मुख्यमंत्री झालेले अशोक चव्हाण साहेब सांगतात की या भोकरचा एवढा विकास झाला की आता अक्षरशः तुम्ही बघू शकता हे रोड. आता हे तुम्ही बघा, आज 20 वर्षापासून हे नाली या रोडवर येते, लोकांना चलता येईना. आज इथं गाड्या, हे छोटे मोठे गाड्या पोट भरणाऱ्यांची अवस्था बघा. आणि अशोक चव्हाण साहेबांनी इथं म्हणलेले होते की आम्ही या लोकांना आम्ही वेगळी मार्केट बांधून देऊ, या मुस्लिम समाजासाठी व अन्य कोणी बी समाज इथं रोडवर जे अतिक्रमणावर बसतात त्यांच्यासाठी स्वतः स्पेशल मार्केट आपण बांधून देऊ असं आश्वासन दिलं होतं त्यांनी. यांचं आश्वासन कुठे गेले? आज बी लोकांना इथं चला येत नाही. आज बी इथं लोक आता बघा, इथं वडीलधाडील माणसं आता इथं पडलं तर कोण जबाबदार आहे? आज हे 20 वर्षापासून प्रलंबित आहे, याला बघणार कोण? आता तुम्ही आमदार, तुम्ही खासदार, आणि तुम्ही जर या प्रश्नावर जर लक्ष दिलं, तुम्ही विकास कोण्या मुद्द्यावर बोलू शकता की आम्ही विकास केला, विकास केला? अहो, तुम्ही जर विकास केला असता चव्हाण साहेब, तुम्हाला गल्ली बोळीनं जायची गरज राहिली पडली नसते. आज तुमची मुलगी आमदार आहे, आज तुम्ही खासदार आहो, आज तुम्ही कोण्या विकासावर बोलायला? गल्ली बोळीनं चालायला की आम्ही आहो विकास करायला, विकास करा. लोकांना माहीत आहे विकास काय व्हायला तुमचा. तुमचा स्वतःचा आणि तुमच्या नगराध्यक्ष, तुमच्या नगरसेवकांचाच विकास झालेले आता. जुन्या लोकांचा विकास केला काय तुम्ही सांगा? तुमचे जुने भाजपवाले तुमच्या संघ आता काय ते बघा. जुने ज्या मुस्लिम समाज तुम्हाला डोसक्यावर बसून गेले, आज ते समाज तुमच्यापासून बाजूला गेले, याचं कारण काय शोधा ना तुम्ही. आज ते समाज तुम्हाला डोसक्यावर बसणारा समाज आज तुमच्याकडे बघायला सुद्धा तयार नाही. याच्यामध्ये काय कारण आहे तुम्ही बघा ना. तुम्ही लोकांना म्हणता विकास करायला, विकास करायला, कोणाचा विकास झाला आतापर्यंत सांगा बरं.
वर्षेवार साहेब, या ठिकाणी भोकरमध्ये विकासाची भाषा बोलायची तर या ठिकाणी सुंदर असं रेस्ट हाऊस झालेलं आहे, या ठिकाणी ब्रिज बांधलेला आहे, तहसीलची फार मोठी इमारत झाली आहे, तर पोलीस विभागीय कार्यालय आलेलं आहे, बांधकाम विभागाची फार मोठी इमारत झालेली आहे, चारी बाजूनं भोकरला बायपास रस्ता झाला आहे, याला विकास म्हणू नये काय?
बरं बरं, तुम्ही लय चांगलं मुद्दा काढला साहेब. मला सांगा, भोकर रेस्ट हाऊस जे बांधलेलं आहे, या भोकर रेस्ट हाऊसमध्ये इथला एकतरी माणूस जाऊन तिथं बसलेला आहे का विचारा त्या VIP rest हाऊसमध्ये. अहो ते त्यांच्या स्वतःसाठी रेस्ट हाऊस बांधलेलं आहे. इथल्या एकाने जरी म्हणलं त्या रेस्ट हाऊस बघून आलं, तुम्ही बघितलं कोणतं रेस्ट हाऊस कसं बांध, यांना काय गरिबासाठी काय केलं ते विचारा. त्यांनी तहसील बांधलं, मान्य आहे, इथल्या ग्रामीण भागाला तालुक्याला तहसीलची गरज होती, ठीक आहे, ते चांगलं बांधलेलं आहे त्या मान्य. पोलीस स्टेशन आणि पोलीस स्टेशन बांधलं खरं आहे, कर्मचाऱ्याला एवढा त्रास होता तिथं राहायला, त्यांना बिल्डिंग बांधलं, चांगले काम, जे काम चांगलं केलं आम्ही चांगलंच म्हणणार. जे भोकरचं आज BNC office तुम्ही बांधलेलं, मला सांगा त्या BNC ऑफिसमध्ये सामान्य माणूस जाते का? चार अधिकाऱ्यासाठी तुम्ही जर 50 कोटीचं बिल्डिंग बांधत असेल तर तुम्ही गरिबासाठी का बांधता? ते जर 100 घरकुल बांधून दिलं असेल तर तुम्हाला लोक आशीर्वाद दिले असते की हो. तुम्ही कुठलं काय विकास केला? तुम्ही विकासावर बोला, मी बोलतो ना त्यांनी कुठला विकास केला, सांगा दुसरं कोणता त्यांनी विकास केला?
या ठिकाणी भोकर शहरामध्ये अनेक महापुरुषांच्या पुतळ्याची जागा आहे.
हां,
छत्रपती शिवाजी महाराजांची असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, लहुजी वस्ताद असेल, महात्मा फुले यांच्या पुतळ्याची जागा असेल, या ठिकाणी त्यांच्याबद्दल, त्या विकासाबद्दल किंवा पुतळ्याबद्दल आपण काय बोलाल?
हां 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 हां, आता हे बी मुद्दा चांगलाच आहे. मला सांगा, ज्या भोकर तालुक्याला दोनदा मुख्यमंत्री लाभले, दोनदा आज त्यांची पत्नी आमदार झाली, त्यांनी आमदार होते, खासदार झाले आणि त्याच्यानंतर आता त्यांची मुलगी आमदार झाले. मला सांगा, एवढा प्रश्न भोकरचा आंबेडकर पुतळा असेल, शिवाजी महाराजाचा असेल, अण्णाभाऊ साठेचा असेल, असे महापुरुषांचे पुतळे आतापर्यंत का बांधू शकले नाही? का यांच्याकडे बजेट नाही का? अहो त्या बजेटमधून यांना टक्केवारी मिळत नाही, त्याच्यासाठी ते आणले नाही. ज्या बजेटमध्ये यांना टक्केवारी मिळते त्यांनी तिथं टक्के आणले बजेट आणि त्याच्यावरून टक्केवारी खाली. मला सांगा, महापुतळ्याचे जर त्यांनी बांधले तिथं टक्केवारी मिळते का? मिळत नाही. अहो लाज वाटावं पाहिजे आपल्या भोकरवाशांना. ज्या भोकरच्या रोडवर पोचमाचे मंदिर आहे, ज्या पोचमाच्या मंदिराला भोकरचा हर एक नागरिक तिथं देवाला पुंजल्याशिवाय लोकांचं लग्न होत नाही. मुस्लिम समाज सोडला तर हर एक समाज त्या देवा बसत, ते गटरावर आज देव बसलेला आहे. आणि आज लोक सगळे दस्त्या घालून देवाला नवस करून तुम्ही राल्या काढाल्या, त्या देवासाठी कोणी बोला ना. अहो इलेक्शन आहे, कोणी निवडून येईल कोणी पडेल ते तर जनता ठरवलं हो. तुम्ही विकासावर बोलाले ना. आज पोचम्मा मंदिर दादा तालुक्यातील असं कोणता व्यक्ती म्हणा मी त्या देवाला पुंजत नाही म्हणून, आज ते या नालीवर बसलेलं आहे. कोण जबाबदार आहे? मी आहो. अहो स्थानिक आमदार आहात, इथले खासदार आहात, इथले प्रतिनिधी आहात, हे नगरपालिका जबाबदार आहे त्याला.
अहो, बोलू देऊ नका, बक्कळ काय बोलायचं आहे.
जुना प्रश्न होता, पाणी भेटत नव्हतं, तर चव्हाण साहेबाच्या काळातच पाणी त्यांनी उपलब्ध करून दिलं सुधा प्रकल्पाचं, असं त्यांचं मत आहे. आम्ही म्हणजे विकास भरपूर केला असं म्हणतात ते.
हा, तुम्ही लय मुद्दे भारी भारी विचारले. हा, ज्यांनी म्हणाले ना सुद्धा प्रकल्प म्हणजे जे पाण्याचा प्रश्न होतं साहेब, चव्हाण साहेबांना मागं म्हणले की बा सुद्धा प्रकल्पाला मी 24 कोटी रुपये दिलो. अहो साहेब, तुम्ही सुद्धा प्रकल्पाला 24 कोटी रुपये दिले हे मान्य आहे साहेब. ज्या धरणाला माधवराव पाटील किनळकरांनी बांधली, तुम्ही तसं म्हणायचं ना बा, ज्या माधवराव पाटील किनळकरांनी मंत्री असताना आम्हाला धरण बांधून दिले त्या धरणावर तुम्ही काम करायला. अहो, मेलेल्या वाघाचे नख काढून सांगल्यानं कोणी म्हणत नाही पण मी वाघ मारलो म्हणून सगळ्याला माहीत आहे. तुम्ही कशाला ती उकरायला होता? तुम्हा आम्हाला पाण्याचा प्रश्न माधवराव पाटील किनळकरांनी काढलेला आहे. सत्य बोलायचं, या भोकर तालुक्यातील जुनं प्रश्न नारायण पाटील बाबा गोड यांनी आमदारीच्या तळ्याचं पाणी सगळ्या गोरगरिबांना भोकरला सप्लाय केले. त्याच्यानंतर सुद्धा झाले, सुद्धा झाल्याच्या नंतर बी नारायण पाटलांनाच आणले. नंतर यांनी नगर परिषद आल्याच्या नंतर यांनी पाईपलाईन केले, त्या पाईपलाईनमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केले पहिल्याच्या नगरसेवक. हे वास्तव आहे, विचारा कोणाला बी.
तर या ठिकाणी भोकरचा विकास आपल्या मते झाला नाही आणि ते म्हणतात झाला. तर भविष्यात काँग्रेसची सत्ता आल्यावर किंवा नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकल्यावर आपला विकासाचा अजेंडा काय असेल?
हा, आमचा भोकरमध्ये जर काँग्रेसचा अजेंडा समजा नगराध्यक्ष सगळं मॅजॉरिटी साथ आले आमचे सगळे, तर पहिला मुद्दा आमचा राहील घरपट्टी माफ करणे. दुसरा मुद्दा राहील हे जे नळावर टॅक्स आणले त्यांनी. आज मी इलेक्शनला उभं राहताना मी 53,000 रुपये भरलो. हर एक घरापाशी हर एक माणसाकडे नळ आहे. एका नळाला त्यांनी वर्षाला 3,000 रुपये की 1,800 रुपये काहीतरी त्यांनी वर्षाकाठी लावलेत. आज काही लोक कामाला गेलेले आता काय त्या घरापाशी राहिलेच नाही. आज त्यांचे 30-30 हजार, 35-35 हजार, 40,000 रुपये नळपट्टी झाले. एका पोट भराल की ते नळपट्टी भरणार. पहिला मुद्दा नळपट्टी मुळापासूनच खतम करणार आम्ही, फ्री करणार, गुंठेवारी फ्री. जे बी नगर परिषदमध्ये जे बी माणूस जाईल त्याला एक रुपया त्याच्या खिशातून काढून देवायची वेळ आम्ही येऊ देणार नाही. मी खात्रीशीर बोलतो, माझ्या छातीवर हात ठेवून सांगालो, डोळ्यात पाणी गरिबाच्या येऊ देणार नाही. काय होईल ते होईल. हे बा, टॅक्स भरायला लोक तुम्ही प्रेमानं सांगा, तुमचा जर 10,000 रुपये टॅक्स असेल, मी जर म्हणलो तुम्हाला तुमच्या 7,000 जमा माफ करतो, 3,000 भरा म्हणून त्यांना हसत भरून टाकते. भरणार काय? कोणी भरते? अहो, तुम्हाला लुटून खायचं सवय पडलेली आहे, तुम्ही कुठून मग गोरगरिबाचं माफ करता? आजपर्यंत तुम्ही किती लुटल्या या नगर परिषदला. आज भोकरमध्ये भाजपच्या लोकांकडे तोंड बघायला लोकांनी खालीवर बघायला त्यांचं तोंड बघू नाही म्हणाले. अहो, तुम्ही घराघरात चालल्या, तुम्हाला रिस्पॉन्स द्यायला काय लोक नको म्हणाले ते. अहो, लुटून खाणारे होतो, हे गोरगरिबाचे सेवा करणारे नव्हत दादा. हे सगळे पैसे 50-50 लाख रुपये देऊन तिकीटं घेतलेले होतं.
या ठिकाणी यापूर्वी सुद्धा काँग्रेसची सत्ता होती, तुम्ही भाजपला नाव काय म्हणून ठेवता?
हा, मी हे बघा, मी भाजपला नाव ठेवत नाही, मी भाजपला अजिबात बोलत नाही. भाजप शिवसेना हे पहिलं आम्ही एकत्रच होत्या. चव्हाण साहेबांनी ज्या काँग्रेसमध्ये त्यांच्या 70 वर्षापासून त्यांना जे काँग्रेसनं सेवा केली, त्यांना काय दिलं साहेब मला सांगा ना. त्यांच्या वडिलाला गृहमंत्री दिलं, संरक्षण मंत्री दिलं, मुख्यमंत्री दिलं. मला सांगा, चव्हाण साहेबाला खासदार दिलं, मुख्यमंत्री दिलं, त्यांच्या मिसेसला आमदार केलं, त्यांच्या मुलीला आमदार केलं, त्यांना खासदार केलं. मला सांगा, तुम्हाला जायची गरज काय होती साहेब? ज्या वडिलांनी तुम्हाला एवढं कमवून ठेवलेलं होतं, अहो तुम्ही आज सांगा, ज्यांनी आजकाल एक असं आहे, मायबापाचं नाव कमावं, हर मायबापाची इच्छा असते की माझं पोरगं माझं नाव कमाव. आज तुम्ही भाजपमध्ये गेल्या साहेब, काय नाव कमीला चव्हाण साहेबाचं तुम्ही सांगा ना. तुम्हाला काय कमी होती असं? अहो काय आपण ते मागं शिरसाट साहेब म्हणून काय नोटा खाता की काय भाकर खाता, काय न्यायचं सांगा? अहो आज नाही उद्या अटळ आहे आपल्याला, खायला लागेल किती साहेब, कोरभर भाकर, 100 बिमारी, मला बी शुगर आहे, किती खाणार आहो आपण? लोकांचं सेवा करा ना. जे लोक तुम्ही भोकरला आल्याच्या नंतर रस्त्याला उभारणारे कार्यकर्ते आज बाजूला उभा राहिलेत, ज्यांना आम्ही 70 वर्ष त्या लोक चव्हाण घराण्याला प्रेम केल्या, सेवा केल्या, तेच 1.5 वर्षात आम्हाला सोडून गेले म्हणालेत. लोकांचं माझं म्हणणं नाही, तुम्ही इथल्या लोकांना ऐका, जे अशोक चव्हाणवर प्रेम करणारे त्या लोकांना ऐका, ज्यांनी जवळ घेतले. आज जे नगराध्यक्ष म्हणून आज भोकरमध्ये जे आज शिवसेनेकडून, राष्ट्रवादीकडून हरेक पक्षामध्ये उभं राहिलेले, हे सगळे अशोक चव्हाणच्या हाताखालूनच गेलेत. काय गेलेत विचारा ना तुम्ही, त्यांना काय त्रास झाला विचारा. चव्हाण साहेबांना एवढ्या यातना दिलेत, त्याला सांगता सोय नाही, ते सांगणार झालेत काही लोक, भिवून सांगणार झालेत. मी भिणार नाही, मला माहिती आहे माझं काय होईल ते होऊ द्या, मरणं आठवडच आहे आज नाही उद्या. मात्र मला सत्य बोलायचं आहे, मला काही संघ बांधून यायचं नाही. तुम्ही जनतेचा विकास करा, तुम्ही आमदार झालात, या दलालाला बाजूला ठेवा. आणि मी आमदार मॅडमला एवढंच म्हणायचं, मला हात जोडून विनंती आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही भोकरला येशाल तेव्हा जनतेच्या पुढे जा, दलालाला बाजूला ठेवा, जनता तुम्हाला 100% तुमच्या जवळ येईल. कारण का आज जनता म्हणाले दलालाकडून जनता बाजूला चालली. तुम्हाला अजून पुढचा प्रश्न विचारा, मी सांगू, त्यांचे कोणतेही प्रश्न सांगा, मी द्यायला.
सर्व काही त्यांच्याबद्दल बोललात. आता या ठिकाणी निवडणार कोण हा प्रश्न आहे की या राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, भाजप आहे आणि काँग्रेस आहे. तुम्ही स्वतः काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं, जनतेचं मत काय आहे, की तुम्हाला पाठबळ देईल जनता?
हे बघा, जनता ठरवलेलं आहे, त्यांनी त्रासून गेलेला आहे त्या नगर परिषदला. बघा, त्यांना या जनतेला सगळ्याला माहीत आहे त्यांना काय त्रास झालेला आहे, येत ना काय झालं. आता बघा, त्यांनी जनता ठरलेलं आहे यावेळेस काँग्रेस सरकार आणायचं. गोरगरिबाला सेवा करणारा एकच पक्ष आहे, महाआघाडी. महाआघाडी म्हणजे काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शरदचंद्रजी पवार गट, हे तीन मिळून या भोकरचा विकास करणार आहात. आणि इथल्या लोकांनी डोसक्यातून काढून टाका, हे पक्ष जुना आहे आणि गोरगरिबाला सेवा करणारा पक्ष आहे, हे सगळ्याला घेऊन चालणारा पक्ष आहे. कोणीही मनात शंका ठेवू नका. आणि उभा राहिलेला अध्यक्ष एक तरुण मुलगा आहे, तुमच्याच मुलासारखा मुलगा आहे. त्याला देवाला पाया पडून त्याच्यावर बटन दाबा, त्याला विजय करा. त्याच्याबरोबर 22 मेंबर आहात, त्यांनाही विजय करा. आमच्याकडे सगळे गरीब आहात, आमच्याकडे पैसा नाही, आम्ही वाटू शकत नाही. त्यांनी 5,000 वाटतात, 10,000 वाटतात, त्यांनी कोण्याही थराला जातात. आज जर त्यांनी उद्या सत्तेत आलं, अजून कुठलंही भूखंड विकतात, नाही तर अर्ध भोकर बी विकून टाकतात. त्यांचं काही खरं नाही भाजपवाल्यांचं. तुम्हाला अजून एक मुद्दा विचारतो साहेब, ज्या भोकरचा महादेव मंदिर प्राचीन काळातलं मंदिर आहे, सगळ्याला माहीत आहे. अहो, ज्या नारायण पाटलांनी असेपर्यंत त्या मंदिर त्या जत्रा पडू दिली नाही, नागनाथ गिशेवाड साहेब असेपर्यंत पडू दिले नाही, ज्या गिशेवाडानं आतापर्यंत केल्या त्यांना पापी तर किती म्हणतो का, त्याचं वैयक्तिक नव्हतं, त्यांनी प्रयत्न केला मात्र त्याला यश आलं नाही. याच नगराध्यक्षांना जाणून बुजून हे बाबुराव दंडवे या भोकरचा यात्रा पाडले यांनी, महादेवाचा श्राप लागणारच आहे त्यांना. आणि एकाला लागलं म्हणाले, अजून काय फायनल झालेलं नाही. यांनी यात्रा पाडल्या जाणून बुजून. अहो, तुमच्या नगरपालिकेत एवढं लुटलं तुम्ही, तुम्ही त्याच्यातले एक 10-20 लाख रुपये या यात्रेत खर्च करायचे, काय फरक पडला असतो? अहो, या भोकरचं एक खासियत आहे, भोकरमध्ये दिलेली बाई लेक त्या महादेवाचा यात्रा ज्या आधी असतात या देवाला पाय पडायला येतात. या लोकांनी जाणून बुजून यात्रा पाडली. तू देवा की मी देवा, अरे चोरो हो, तुम्हाला लाज वाटावं पाहिजे. तुम्ही यात्रा बंद केल्या आणि तुम्ही तोंड घेऊन म्हणाले की आम्ही विकास करता. कशाचा मताचा विकास करता? कशाचा विकास आहे?